मी श्याम पाटील, आपण पाहत आहात LewaJagat news.
केळीसाठी प्रसिद्ध असलेल्या सावदा शहरात आली आहे एक खास संधी. राधाकृष्ण संकुल, रावेर महामार्गालगत, LIC building शेजारी, महेंद्र स्वामींच्या समोर. इथे मिळतात व्यवसायासाठी प्रशस्त दुकाने, आधुनिक 1 BHK flats, लॉजिंगची सोय आणि टेरेसवर जिमसाठी खास हॉल. संपूर्ण लिफ्ट आणि पार्किंगची सोय असलेली ही जागा आता योग्य त्या भाड्याने उपलब्ध आहे. राधाकृष्ण संकुल, रावेर महामार्गालगत, LIC building शेजारी, महेंद्र स्वामीलच्या समोर, सावदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. संपर्क करा विलास पाटील, 7558811566 किंवा सागर पाटील, 839839178.
केळी निर्यातीसाठी केंद्र सरकारचे लवचिक धोरण आखले असून त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे, अशी माहिती राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी सावदा येथे पत्रकारांशी बोलताना दिली. ते पुढे म्हणाले की जिल्ह्यात महायुती म्हणून एकत्र लढण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. तसेच उर्वरित शेतकऱ्यांना लवकरच पीक विम्याची रक्कम मिळणार असून त्याबाबतची आवश्यक कार्यवाही सुरू आहे. एका पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर त्यांनी म्हटलं की एकनाथ खडसे आता पानसट विषय आहेत, त्यावर उत्तर देणंही उचित वाटत नाही. संपूर्ण संवाद आणि मंत्री गिरीश महाजन यांचे प्रत्यक्ष उद्गार पहा अनकट व्हिडिओमध्ये.
प्रयत्न महायुतीचाच आहे. मी आताही आमदार साहेबांशी बोललो, मी इतर पक्षांचे पदाधिकारी त्यांच्याशी बोलेल, पण महायुतीमध्ये या ठिकाणी एकत्र येऊन आम्ही ही निवडणूक लढू आणि 100% जिंकू.
भाऊ, केळी उत्पादक शेतकऱ्यांचा जर पाहिला आपण तर विमा अजूनही केळी उत्पादक शेतकऱ्यांना मिळत नाहीये. एकीकडे
आज झाले.
एकीकडे केळीला अल्प भाव आहे.
माहिती विचारत जाणार झालं ना.
काय पडले आले भेटले.
तर केळीला अल्प भाव आहे. राज्याचं संकट दूर करत असताना जिल्हा संकटात सापडला आहे. संकटमोचकाची भूमिका नेमकी काय?
नाही, खरं आहे. आपण जे म्हणत की विम्याच्या बाबतीमध्ये पण आज विम्याचे सगळे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडलेले आहेत, आपण तेही तपासून घ्या. पण केळीचे भाव खूप अपडाऊन होत असतात. टोमॅटोची तीच परिस्थिती आहे, द्राक्षाची ती परिस्थिती असते, कांद्यांची अधिभारी तीच परिस्थिती. कधी 3000पर्यंत भाव जातात, 3.5पर्यंत जातात, कधी 300 रुपयापर्यंत पर्यंत जातात. ही वस्तुस्थिती आहे. पण आता हा असं आहे की केळी नाशवंत आहे, ती काही टिकून ठेवता येत नाही का महिना 15 दिवस 2 महिने ठेवता येत नाही. त्यामुळे ही अडचण सतत असते. जास्त मागणीपेक्षा जास्त पुरवठा झाला की भाव हे नेहमीच उठत असतात. हे एक समीकरणच आहे. त्यामुळे कधी कधी शेतकऱ्यांना फटकाही बसतो. पण त्या बाबतीमध्ये सुद्धा मी गेल्या वेळी कलेक्टर, आपल्याकडचे ग्रुपचे मालक आहेत की काय आपल्या त्या बाबतीत करता येईल, काही फार कोल्ड स्टोरेजची व्यवस्था करून काही त्या ठिकाणी त्यातून मार्ग करता येईल का, किंवा एक्सपोर्टच्या बाबतीमध्ये आता अधिक लवचिक धोरण आम्ही स्वीकारलेलं आहे, केंद्र सरकारने स्वीकारलेलं आहे. आपला माल आता अनेक देशामध्ये ठिकाणी जायला लागलेला आहे. आता आमच्याकडे तर जामनेरला तुम्ही बघतात की आमच्या सकाळपासून तुमच्याकडे 100 गाड्या ट्रक असतील.
500 गाडी.
हं? 500 गाड्या असतील. म्हणजे कधी नव्हतं असं, पण आता आमच्याकडे पाणी आलेलं आहे, आमच्याकडे आता नवीन जमीन, कोरी जमीन आहे, त्यामुळे मालही खूप चांगला आहे, तो टिकाऊ असतो, त्यामुळे एक्सपोर्ट क्वालिटीला आमच्याकडे खूप डिमांड आहे आणि त्याच्या भावामध्ये आणि बिना एक्सपोर्टच्या भावामध्ये खूप फरक आहे. म्हणजे हा 400 रुपये असतील तर तो 1000-1200 पर्यंत तो भाव त्या ठिकाणी जातोय. तिप्पट तिप्पट दुप्पट दुप्पट अडीचपट किंमतीत वाढ त्या ठिकाणी या एक्सपोर्टमुळे मिळते. यामध्ये आपल्याला एकच करावं लागेल की एक्सपोर्ट कसा माल जास्त होईल त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील, जेणेकरून आपल्या या केळीला भाव मिळेल.
भाऊ, आज BHRच्या जमिनी
काही नेत्यांनी हडपले आहे असा आरोप एकनाथ खडसेंनी केला आहे.
मला वाटतं त्यांनी दाखवा, मी थकून गेलो त्यांना उत्तर देऊन देऊन देऊन. त्यावर न बोललेलाच विषय बरा, पानसटपण आहे त्याचा, काय बोलणार नाही त्यांना. आता स्वतः इतकं सगळं भोगतायत, हं? काय चाललं तुम्ही बघतायत, कसं कसे भोगतायत, तरी पण त्यांना काही वाटत नाही की आपण काय बोलावं त्यांना, अशा माणसाला उत्तर काय द्यावं? हा, एक जवाई 4 वर्ष राहून गेला, एक जवाई आता 3, 4, 4-5 महिने जाऊन आला, स्वतः काय हालत झाली, पक्षाने काय परिस्थिती केली. मी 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 राजीनामा दिला, तुम्ही राजीनामा दिला नाही, मी साक्षीदार आहे. म्हणजे मी लहान होतो, मी 20 वर्ष होतो आमदार होऊन, मी काही त्यांच्या बाटलींच्या दूध पाजत होते तसं कधी नव्हतो. ते म्हणतात की बाटलीला दूध पाजून पाजून मोठे केले, तसं मी बाटली दूध प्यायला मला 4 टर्म झाले होते त्यावेळेला, मला आता 7 टर्म झालेत. काय बोलतो आपण ते आपल्याला थोडं भान असलं पाहिजे, पण आता त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं मला असं वाटतं, आणि ते त्याच्या पलीकडे गेलेले आहेत.
भाऊ, जिल्ह्यामध्ये युती होईल, महायुती होईल, काय परिस्थिती, युती होईल की महायुती होईल? काही ठिकाणी
महायुतीच होईल, युती होईल, महायुती होईल, आमचा प्रयत्न तोच चाललाय. काल गुलाब भाऊ आणि मी पण बऱ्याच वेळ बसलो, आमचे सगळे आमदारही बसलेत आणि खासदारही होते. तर आमचा प्रयत्न हाच आहे की आम्ही महायुतीमध्ये या ठिकाणी लढावं. आणि मी आपलं खरं सांगेल, निकाल येईल तेव्हा तुम्हाला आश्चर्य वाटेल, खातं सुद्धा विरोधी पक्षाचं इथे उघडणार नाही, या जिल्ह्यामध्ये खातं सुद्धा उघडणार नाही, अशी परिस्थिती विरोधी पक्षाची या ठिकाणी आहे.
सावदा येथे नगराध्यक्षपदासाठी किती आपल्याकडे अर्ज आले?
अजून आता आम्ही अर्ज मागवलेले आहेत, उद्या परवापासून आम्हाला ते अर्ज येतील, त्याची सगळी आम्ही छाननी करू, त्यानंतर ते वरती मुंबईला जातील आणि त्यानंतर मग तिथून सगळा सर्वे वगैरे चाललेला आहे वरिष्ठ पातळीवर प्रत्येक महानगरपालिकेचा, आणि त्यातून मग नाव फायनल होईल. आमच्याकडे ती प्रोसिजरच आहे, ते असं नाही आमच्याकडे की बाबा गिरीश भावाने तू तिकीट घेऊन टाक, नंदू भावाने हे तिकीट घेऊन टाक, अमोल भावाने तू तिकीट घेऊन टाक, असं आमच्याकडे नाही आहे. म्हणजे बाकी पक्षामध्ये ज्याचा उमेदवारच नाही ते त्याला येतात मग तू भर, तू भर, तू भर करतात, पण आमच्याकडे मागणी मोठी आहे, त्यामुळे इथे सगळं छाननी करूनच ही पद्धतच आहे आमच्याकडे तशी. अगदी छोटी नगरपालिका, नगरपरिषद असो का लोकसभा असो, त्याची एक आमच्याकडे पद्धत आहे, त्या पद्धतीने आम्ही तिकीट देत असतो. ठीक आहे.
ठीक आहे.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.